मस्त अशी मिसळ पाव तर खूप छान झालेले आहे, बघू शकताय तुम्ही मिसळ पाव. तर चला बघूया ही जी एक क्विक रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मिसळ मोड घेतलेलं आहे मटकीची, पाण्यामध्ये ठेवले मी धुवून ठेवलाय, कुकर ठेवलाय, कुकर बी आपला चांगला तापलाय. थोडंसं वतूया तेल, चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया मटकी. मटकीला जरा हलवून घेऊया. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, त्याला बी मिक्स करून घेऊया. त्याच्यात टाकूया थोडंसं मीठ, पाणी. आता झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. इकडे साईडला ठेवलाय बघा, शिट्टी दिवस तर आपण मसाले भाजून घेऊया. तर खडे मसाले घेतले आहेत बघा, धनं घेतले इथं, जिरं घेतलंय, तीळ घेतले ते, काळं मिरं घेतले ते, इलायची घेतल्या बारकी मोठी इलायची घेतल्या, लवंग घेतलंय, फूल घेतलंय, दालचिनी घेतलंय, ते कसल्या. काय करूया आपण, पहिले मसाले सगळे भाजून घेऊया. तवा ठेवलाय बघा, तवा चांगला गरम झालाय, सगळं मिक्स करून भाजून घेऊया. छान असं हलवून ना भाजून घेऊया आपण. आता भाजले या, काढून घेऊया एका प्लेटात. इथं घेतलेत बघा लांबकुळ कांदा कापून, 2 कांदा कापून घेतले ते, अद्रक घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, वालं खोबरं घेतले आणि लसूण घेतलाय. आता काय करूया आपण, पहिले भाजून घेऊया कांदा मिरची बी बघा बारीक असं कापून घेतलं, त्यातच टाकूया लसूण बी आणि हे भाजून घेऊया. होते थोडंसं तेल, आता त्याच्यातच टाकूया खोबरं, खोबरं बी भाजून घेऊया आपण.
छान भाजले बघा, बंद करूया आपण आणि थोडंसं थंड होऊ देऊया. मिक्सरला लावून घेऊया. तर पहिले काय करूया, खडे मसाले आहेत ना सगळं पहिलं मिक्सरला लावून घेऊया. आता खडे मसाले बघा बारीक करून घेतले ते, त्याच्यातच आपण खोबरं, कांदा, अद्रक हे के भाजलेलं ते बी बारीक करून घेऊया. टाकूया थोडीशी कोथिंबीर बघा. कढाईत वतले बघा तेल, चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यात टाकूया थोडीशी हिंग, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, बारीक कापून घेतलेला कांदा छान भाजून घेऊया. की आपली चांगली शिजली. आता मटकीला आणि पाण्याला वेगवेगळं करूया. तर चाळून घेतल्या, खाली बुट्टी ठेवल्या. आता कांदा मस्त भाजलाय बघा आपला. टाकूया हे वाटण बनवून घेतलेलं. वाटणला बी छान असं भाजून घेऊया तेल सुटूस तर. ह्याच्यात टाकूया बघा मिक्स मसाला 1 चमचा बरं, जिऱ्याची पावडर बघा 1 चमचा टाकूया, धनिया पावडर 1 चमचा, कोल्हापुरी लाल तिखट बघा 2 चमचे टाकूया. तर मिक्स करून छान भाजून घेऊया मसाला सगळा. अर्धा चमचा हळद मिक्स करून भाजूया. काय करूया, मिक्सरच्याच भांड्यात बघा थोडंसं पाणी घेऊन ओतूया ह्याच्यात, म्हणजे मसाला छान आपला भाजीला. एक मिनिट बरं झाकून मसाला शिजवून घेऊया. बघा मसाला आपला मस्त भाजलाय, कसं तेल सुटलंय कडेने. असा मसाला छान भाजून घेतला का नाही तरी येते आपल्या. आता मिक्स करून घेऊया. आता हे पाणी काढून घेतलेलं वतूया. गरम पाणी करून घेतलंय बघा मी साईडला, वतूया. तुम्हाला कसं बनवायचं आहे तेवढं बनवू शकताय. करून घेऊया. आणि मला मुलांच्या शाळेत द्यायचं होतं म्हणताना मी बनवायला आले जास्तच. प्रमाणे मीठ टाकूया.
टाकूया मटकी जी आपण बाजूला काढून ठेवली होती. 2च चमचा टाकते ह्याच्यात, दुसरी तशी साईडला ठेवूया आपण. त्याच्यावर टाकूया कोथिंबीर. घेऊया मस्त असं कट येऊस तर झाकून ठेवलं होतं आणि मस्त असं शिजायला लागलंय आपला. मस्त शिजायला आलाय, कसा कट बी आलाय बघू शकताय तुम्ही. आणि जेवढं छान शिजेल का नाही तेवढं मस्त असे तरी येते. आपण ह्याला एक तडका देऊया. आणि ठेवलाय बघा, त्याच्यात ओतूया तेल. तेल आपलं चांगलं गरम झालंय, गॅस करूया बंद आणि त्याच्यात टाकूया कढीपत्ता, टाकूया काश्मीरी लाल मिरची पावडर, मिक्स करून घेऊया. बी बघा किती कट आलाय. आता काय करूया आपण, कट कट ह्याच्यावर ओतूया, म्हणजे एक्स्ट्रा कुणाला खायचं असलं कट जास्त घेऊन तर खाऊ शकते. सगळं बनवून रेडी आहे, सर्व करून दाखवते तुम्हाला. घेऊया सार घेतलाय, त्याच्यावर टाकूया आपण परसाना, त्याच्यावर टाकूया मटकी, त्याच्यावर टाकूया आपण कट, बारीक टाकलेला असा कांदा, कोथिंबीर, वर पिवळा लिंबू. खायला एकदम रेडी आहे. आहे पाव. तर अशी आपली रेसिपी बनवून रेडी आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.